ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे ग्रेव्हीची.
आलो आहे कोकणामध्ये तर खेकडा तर खाल्लाच पाहिजे बघा. आणि इकडे बघा मस्तपैकी तवावरती ना कॅफ्रियल बनते. आता ताट सजायला लागलेला आहे. जर फोडला आहे, ब्रेक करतोय त्याला.
आहा.
कोणाला सुरमई, कोणाला चिकन, कोणाला खेकडा, तर कोणाला इथे प्रॉन्स, कोणाला स्क्विड हवं असेल किंवा इकडे क्रिस्पी हवं असेल किंवा प्रॉन्स बिर्याणी. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome back to my blog. आणि आता आपण आहोत मालवणमधील चिवला बीचला. आणि चिवला बीच म्हटलं की डोळ्यासमोर येतं आपला Asha Lunch Home. So बघा, आशा लंच होमचा ना मी दोन तीन वर्षापूर्वी व्हिडिओ बनवलेला, तर तो होता इकडे मालवणी जेवण मस्त मिळतं. तर मालवणी जेवण तर ऑथेंटिक मिळतंच, कारण प्रेरणाचे मामा मामी आहेत तर ते स्वतःच मालवणी जेवण बनवतात. पण त्याचबरोबर लोकांना कसं असतं, मालवणी जेवण पण हवं असतं, पण त्याचबरोबर त्यांना कुठे ना कुठेतरी ना पंजाबी जेवण पण हवं असतं, त्यांना गोवन जेवण पण हवं असतं. तर आता आपल्या आशा लंच होममध्ये ना तर तुम्हाला मालवणी जेवण तर घरगुती मिळणारच आहे. ओके, ते तर म्हणजे तुम्हाला म्हणा बांगडा म्हणा, पापलेट म्हणा, सुरमई म्हणा, बांगडा म्हणा किंवा तुम्हाला सौंदाळे म्हणा, हे सगळे जे आपले खेकडे म्हणा, हे सगळे आपले मालवणी पदार्थ तर मिळणारच आहेत. पण त्याच्याशिवाय तुम्हाला गोवन पण मिळणार आहे, पंजाबी पण मिळणार आहे. तर या आता बघूया किचनमध्ये काय काय बनतंय ते. सो समोरच दिसतोय तर बघा मस्तपैकी आपला चिवला बीच. आणि चिवला बीचवरून असं तुम्हाला थोडंसं आतमध्ये चालत यायचं आहे. ओके, आणि इथे आशा लंच होमचा बोर्ड लागलेला आहे. आणि आतमध्ये आलात ना की तशी सगळी सिटिंग अरेंजमेंट आहे. आम्हाला जरा यायला उशीरच झालेत, आता वाजल्यात दुपारचे तीन, सव्वा तीन. ओके, तर इथे ऑलरेडी आता आमच्या डिश यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता ताट सजायला लागलेलं आहे.
येस.
ओके, तर आम्ही यावेळी जरा गोवन फूड जास्त ट्राय करतोय आणि पंजाबी तर, कारण मालवणी तर आम्ही नेहमीच खातो, आमच्या घरातलंच आहे. आणि त्याच्याशिवाय बघा आपण जाऊयात आता किचनमध्ये. आणि बघा मस्तपैकी अशी माडाची झाडं, समुद्रावर येणारी हवा. आणि इकडे बघा मस्तपैकी तवावरती ना कॅफ्रियल बनते, गोवन डिश आहे. मस्तपैकी आपला तवा धगधगतो आणि गरमागरम बनतंय, रेडी होतंय. आणि सगळे स्टार्टर्स मागवले आणि स्टार्टर झाल्यानंतर मग आपण आपलं मेन कोर्स तर खाणारच आहोत. आणि बघा आता किचनमध्ये मस्तपैकी गरमागरम चणक मसाला रेडी झालाय. आणि त्याच्याशिवाय आलो आहे कोकणामध्ये तर खेकडा तर खाल्लाच पाहिजे. बघा इकडे मस्तपैकी खेकडा मसाला. सो बघा आता वेळ झाली आहे ती मस्तपैकी जेवणाची. आणि जसं तुम्हाला म्हटलेलं की आपलं आशा लंच होम प्रसिद्ध आहे तर ते आपल्या मालवणी जेवणासाठी पण, पण त्याचबरोबर आता मामाने यावेळी ना मस्तपैकी पंजाबी जेवण पण सुरू केलं आहे, गोवन डिशेस पण चालू केल्यात. सो मामा, मालवणी जेवणासाठी तर आपला मस्तपैकी हात आहेच. ओके, त्यासाठी लोक इथे येतातच.
बरं.
पण त्याच्याबरोबर आता आपण गोवन पण स्टार्ट केलं आहे, आपण पंजाबी पण देतो, तर याच्या मागचं रिझन काय?
प्रत्येक अ, घरोघरी मालवणी जेवण भेटतं.
हां
त्याचप्रमाणे आपण पण सर्व करतो चांगल्यापैकी. अजून त्यामध्ये युनिक म्हणून मी गोवन सुरू केलं.
हां
इकडच्या लोकल लोकांना गोवनची एक अ, सवय लागली आहे.
हां
त्यानंतर पंजाबी, चायनीज सर्व आयटम सुरू केले. त्यामुळे काय होतं, कस्टमर रिपिटेशन राहतो.
ओके, हां,
कस्टमरला एक चान्स हे भेटतो, त्याच्याकडे ऑप्शन राहतो. आज हां, हां.
अच्छा, म्हणजे कधीतरी सकाळी येऊन मस्तपैकी दुपारी मालवणी जेवण जेवलं आहे तर रात्री आपलं लाईट लाईट आपलं चायनीज पंजाबी पण खाता येतं.
मालवणचं रात्रीचं पंजाबी, चायनीज वगैरे असं. हां.
आणि प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, व्हरायटी वेगळी आहे.
वेगवेगळे.
आणि आता तसं म्हटलं तर आता मालवणमध्ये, तारकर्लीमध्ये ऑल ओव्हर भारतातून माणसं यायला लागलेली आहेत, तर त्यांना प्रत्येकाला आपल्या चॉईसचं जेवण पण हवं हवं असं वाटतं.
बरोबर. हो सर.
ओके, म्हणजे एक टाइम ते मालवणी खाऊ शकतात, पण चार दिवस राहिले तर चार दिवस मालवणी खायला जरा डिफिकल्ट जातं.
हां. चार.
तर मामा, आता आपण ह्या ज्या सगळ्या डिशेस आहेत तर याची जर नावं सांगशील का? हे काय आहे? प्रॉन्स कोळीवाडा, हे squid sixty five, okay, chicken crispy, ओके, ही आपली प्रॉन्स बिर्याणी.
हां, स्क्विड सिक्स्टी फाय आहे, म्हणजे माकूल sixty five. हां, हे चिकन क्रिस्पी आहे. कोलंबी बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी, बांगडा फ्राय, हां, क्रॅब मासा,
ओके, इकडे मस्तपैकी आपला बांगडा फ्राय ट्रॅडिशनल पद्धतीचा. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे खेकडा मसाला आणि त्याच्याशिवाय इकडे आहे ते आपले कोंबडी वडे. कोंबडी वडे तर असलेच पाहिजे मालवणी जेवणाचे, ते मस्ट डिश आहे.
हां हां
पण त्याच्याशिवाय इकडे बघा, इकडे मस्तपैकी सुरमई थाळी आहे आणि सुरमई थाळीमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. मग काय काय दिलं आपण?
सोलकढी आहे, सॅलेड आहे, स्क्वीडचं भाजी आहे, त्यानंतर जावलं आहे, शिंपले आहेत, पिकले आहे आणि फिश करी आहे, सुंगटाची करी आहे, सुरमई फ्राय, चपाती,
हां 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 अच्छा सुम आणि मस्तपैकी सुरमई फ्राय. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे मला स्टार्टरमध्ये पण दिसतात इथे चणक चणक मसाला फ्राय.
चणा फ्राय म्हणजे गोव्यामध्ये प- प्रसिद्ध आहे एकदम.
हां, गोव्यामध्ये बरोबर.
ते आपण इथे पण अवेलेबल केलं.
अच्छा, गोवन डिश बघा, मस्तपैकी चणक फ्राय पण तुम्ही इथे ट्राय करू शकता.
हां
त्याच्याशिवाय इकडे बांगडा मसाला फ्राय आहे ना?
हां, मसाला फ्राय.
ओके, बांगडा मसाला फ्राय आहे. आणि त्याच्याशिवाय ही डिश कोणती आहे मग?
ही कॅप्रेल आहे, चिकन कॅप्रेल आहे, चिकन.
कॅप्रियल आहे, चिकन कॅप्रियल. सो म्हणजे बघा, कोणाला चिकन हवं असेल, कोणाला चणक हवं असेल, कोणाला बांगडा, कोणाला सुरमई, कोणाला चिकन, कोणाला खेकडा, तर कोणाला इथे प्रॉन्स, कोणाला स्क्विड हवं असेल किंवा इकडे क्रिस्पी हवं असेल किंवा प्रॉन्स बिर्याणी. तर आता सगळेच्या सगळे ऑप्शन्स आता आशा लंच होममध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्ही आलात तर इथे पोटभरून जेवू शकता. व्हरायटी ऑफ जेवण अवेलेबल आहे. ज्यांना आपलं मालवणी जेवण आवडतं तर त्यांनी मालवणी जेवणासाठी तर याच, ते तर आपलं घरगुती पद्धतीने बनतच आहे. पण त्याच्याशिवाय बघा, मालवण बदलतंय, तारकर्ली बदलतंय. तसं म्हटलं की बाबा ऑल ओव्हर जगातून, परदेशातून पण इथे लोकं यायला लागलेली आहेत. तर त्याच्यामुळे कसं व्हरायटी असणं जेवणामध्ये आवश्यक आहे. ऑथेंटिक जेवण आपलं मालवणी तर मिळणारच आहे, पण त्याच्याशिवाय तुमच्यावर असं जेवण पण मिळणार आहे. तर आता वेळ झाली ते सगळं जेवण टेस्ट करण्याची. तर चला आता टेस्टिंगला सुरुवात करूया. आता वेळ झाली ती मस्तपैकी नॉनव्हेज जेवण संपवण्याची. तर मला तर प्रचंड भूक लागली आहे, कारण वाजले आता दुपारचे अडीच तीन, सगळेजण गेलेले आहेत आणि आता शांतावणी बसून मी माझं जेवण करणार आहे. तर पहिल्यांदाच घेतोय ते मस्तपैकी आपलं प्रॉन्स कोळीवाडा. प्रॉन्स कोळीवाडा तर एक नंबर. ज्यांना पण स्टार्टर हवे असतील तर ते तर मस्तपैकी प्रॉन्स कोळीवाडा घेऊ शकतात. मग आपण आजूबाजूचे जे होमस्टे वगैरे आहेत किंवा जे रिसॉर्ट्स आहेत तर तिकडे पण आपण डिलेवरी पण करतो का?
डिलिव्हरी पण करतो.
डिलेवरी पण करतो. ओके, डिलेवरी पण सुरू केली आहे. तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय. तर बघा, तुम्ही जर चिवला बीचला येतात तर काही काही वेळा कसं असतं की तुम्हाला माहिती आहे आपल्याला कोल्ड्रिंक घ्यायचं असतं आणि मग अशा वेळी आपल्याला भरपूर स्टार्टर लागतात. मग अशा वेळी तुम्ही स्टार्टरमध्ये तुम्हाला इथे बघा वेगवेगळे ऑप्शन आहेत. प्रॉन्स तर आहे, स्क्विड तर आहे, ओके, त्याविषयी चणक आहे. जर हे तुम्हाला तुमच्या रिसॉर्टवरती किंवा रूमवरती ऑर्डर करायचं असेल ना तर तुम्ही ऑर्डर पण करू शकता. मस्तपैकी बांगडा प्रॉन्स कोळीवाडा तर मस्तच झाला, खाली ठेवत नाही, एक नंबर. त्या प्रश्न पडला की नवीन डिश कोणती ट्राय करू? I think चणक ट्राय करूया आपण.
येस.
सो तर वेळ झाली आहे ती जरा प्रेरणाच्या टेस्टिंगची. सो प्रेरणाने पण ॲज युजल बांगडा मसाला फ्राय घेतला आहे स्वतः, मस्तपैकी लोकल डिश.
बांगडा. मी आधी लोकल डिश बांगडा
कारण कसं आहे की इकडे ताजा ताजा बांगडा मिळतो आणि बांगडा ताजा असला ना की त्याची चवच काही वेगळी आहे. मस्तच झाला ना?
मी माझ्याकडेच ठेवणार आहे, कोणालाच शेअर नाही करणार.
हां, येस येस येस.
पण मी नक्की विचारणार आहे.
आणि
एकदम फ्रेश बांगडा आणि जो वरचा मसाला आहे खरंच खूप मस्त आहे. म्हणजे एक घास खाल्ल्यानंतर परत दुसरा घास खावाचाच वाटतो तुम्हाला.
ऑसम. हां हां हां.
मस्ट ट्राय डिश आहे, नक्की ऑर्डर करायची.
आणि आता आपलं चिकन कोंबडी वडे.
ते चणाक पण ट्राय करून बघा.
हां, चणक पण प्रेरणाला पण चणक ट्राय.
चणाक मी कधी ट्राय नाही केला, पण आज हम्म.
ओ वाव ना, वेगळी टेस्ट. येस.
छान आहे आपण मासा.
हां,
मला कधी खाल्ला नव्हता मी, पण मस्त आहे.
चणक.
आता आपण ट्राय करूया कोंबडी वडे.
येस. आणि वडे पण बघा, साईज बघू शकता तुम्ही.
हे घे, स्टार्ट कर ना, कोळीवाडा स्टार्ट कर.
हां
तो पण घेतोय. ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे ग्रेव्हीची, मालवणी ग्रेव्हीची.
हां येस.
बा तसं ते पातळ वगैरे नाही, प्रॉपर ओलं खोबरं, ओला खोबऱ्याचं आपण वाटप करून ते बनवलेलं आहे. हम्म. भातच्या वाटपामध्ये मालवणी मसाला परफेक्ट जमलेला आहे, मस्तच.
हां, ओके. सो बघा आता तेच होतं कधी कधी कसं आपलं जे कोकणातलं जेवण आहे ना त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खोबरं वापरलं जातं.
हम्म.
त्यामुळे कधीतरी तुम्ही नागपूरवरून आलात, विदर्भावरून, मराठवाड्यावरून, तर मग तुम्हाला हे जेवण आवडत नाही. तर त्याच्यासाठी पण आता
ओलं खोबरं खायची सवय नाही,
त्याच्यासाठी का?
ऑप्शन आहे.
हां, बरोबर.
हां, तर ऑप्शन आहे, असं नाही आहे.
त्याच्यासाठीच ऑप्शन आहे.
हां,
हां, तर तुमच्याकडे आता असं नाही आहे की तुम्हाला फक्त मालवणी जेवणच जेवायचं आहे. तुम्ही इथे आलात, ज्यांना मालवणी जेवण जेवायचं त्यांनी मालवणी जेवण जेवू दे. आपलं हे मस्तपैकी प्रॉन्स फ्राय.
त्यांना असे फिश फ्राय वगैरे जे मसाले आहेत तिखटमध्ये त्यांना ना आपण
हम्म.
हां हां, ओके.
सर्व करू शकतो.
सो तुम्हाला इथे मल्टिपल आता ऑप्शन भेटू शकतात. तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही या किंवा देशातून कुठूनही या, ज्यांना चायनीज हवं असेल तर त्यांना चायनीज पण खाऊ शकतात. ज्यांना मस्तपैकी असे ड्राय डिश हवे असतील ते पण खाऊ शकतात. गोवन डिश म्हणा आणि आपल्या ऑथेंटिक डिश म्हणा. ओके,
पण त्याच्याशिवाय तुम्ही मालवणी फूड पण नक्की ट्राय करा, कारण तुम्ही मालवणात येताय फिरायला म्हणलं इथलं
मालवणी फूड तर हां, म्हणजे तुम्ही चार दिवस राहायला येता तर एकदा तरी नाही तर दोनदा तरी तुम्ही मालवणी जेवण जेवा आणि बाकीच्या वेळी मग तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत मल्टिपल, तर तुम्ही इथे ट्राय करू शकता.
नक्कीच खा. येस.
तर आता आपण जरा सुरमई पण बघ.
सुरमई मस्त बघा, हात हात माझा बघताय तुम्ही, प्रॉपर एवढी आहे, तर
हां, सुरमई तर मस्तपैकी आज. हां हां, येस मामा, हीच साईज असते ना?
तीच असते, याच्यापेक्षा मोठी पण असते.
याच्यापेक्षा मोठी पण असते असं समजलात ना. म्हणजे प्रेरणाचा हात हातभर सुरमई आहे आणि याच्यापेक्षा मोठी पण मिळेल
एवढी आहे.
त्या मार्केटमध्ये एक शॉर्टेज असल्यामुळे कमी लहान भेटते सुरमई, मोठी पण असते.
तुम्हाला. अच्छा, ओके. नाहीतर मग मोठी भेटते. ओके. सो प्रेरणाने बघा मस्तपैकी सुरमई घेतली आहे आणि सुरमई तर फ्रेशच असते. ओके, कारण
पण आपलीच सकाळी बोट जाते, बोटीतूनच सुरमई येते.
हां हां, सो ॲक्च्युली कसं आहे की मामांचा ऑलरेडी फिशिंगचाच बिझनेस आहे, फिशिंगचा आणि वॉटर स्पोर्ट्सचा.
येस,
ओके, सो फिशिंगचा असल्यामुळे कसं आहे, आपल्या घरातलीच मच्छी आहे, त्यामुळे कुठून आणावी लागत नाही. त्याच्यामुळे एकदम ताजी ताजी फ्रेश फ्रेश मच्छी.
फ्रेश.
आणि मामा सध्या वॉटर स्पोर्ट्समध्ये काय काय आहे, कसं कसं चाललं आहे?
वॉटर स्पोर्ट्समध्ये scuba diving, parasailing, jet ski, bumper banana सर्व चालले आहेत.
हां, सगळं आहे चिवला बीचला.
बोट पण चांगले आहे.
आणि यावर्षी किती तारखेपर्यंत चालू आहे?
ट्वेंटी फाय मे लास्ट असतो.
हां,
बघूया मुदत वाढून देतील की गव्हर्नमेंटवरती डिपेंड आहे.
मुदत वाढून. अच्छा, म्हणजे मंथ एंडपर्यंत तरी होऊनच जाईल ना पण.
हो हो.
ओके, सो वॉटर स्पोर्ट्स तर चालू आहेत मस्तपैकी आणि आता आमचं जेवण पण चालू आहे.
येस.
आता वेळ झाली आहे ती मस्तपैकी खेकडा ट्राय करण्याची. खेकडा मस्तपैकी फोडून दिलेला आहे. सो आता वेळ झाली ती मस्तपैकी डेंगा खायची. डेंगा जर फोडला आहे पण जरा अजून मी ब्रेक करतोय त्याला.
आहा,
खेकड्याचा रस्सा तर एक नंबर झाला आहे. खेकड्याच्या ग्रेव्हीबरोबर मस्त तुम्ही भाकरी पण खाऊ शकता किंवा वडे, किंवा तुम्ही भात पण खायचा असेल ना तरी आरामात जाऊ शकता.
वडे,
मग आपल्याकडे भाकरीमध्ये काय काय मिळतं?
तांदळाची भाकरी असते
तांदळाची भाकरी असते, तांदळाची भाकरी, वडे, चपात्या पण मिळतात.
चपाती असते, गरम गरम चपाती स्वतः, म्हणजे आम्ही बाहेरून पण आणत नाही, इथेच गरम गरम चपाती सर्व करतो.
हां, ओके. सो तुम्हाला गरम गरम चपात्या पण इकडे मिळून जातील. म्हणजे रिपीट कस्टमर बरेच आहेत. आज मला मामा सांगतोय मागे आलेत ते चौथ्यांदा आले, चार दिवसापासून येतात.
हां, ही आहे प्रॉन्स बिर्याणी.
हां, प्रॉन्स बिर्याणी बघा.
वा,
मस्तपैकी वा, बस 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 बस. एवढे स्टार्टर खाल्ले आहेत ना आता की अं, थोडा थोडा राईस खाल्ला तर मोर दॅन इनफ होऊन जाईल. आणि असं नाही आहे की जर तुम्ही त्याला तर तुम्हाला सगळं नॉनव्हेजच मिळणार आहे. मला इथे ऑथेंटिक मालवणी व्हेज जेवण पण मिळून जाईल. ओके, बरोबर ना मामा?
पनीर चिली वगैरे सगळं आहे, पण हे टेबललाच जा ठेवायला जागा नव्हती आणि तुझं स्पेशली आज मूड होता नॉनव्हेज खायचा.
हां, जागा नव्हती, नॉनव्हेज खायचं, नॉनव्हेज खायचं. सो तुम्हाला व्हेज खायचं असेल तरी व्हेजमध्ये पण तुम्हाला म्हणजे चायनीजमध्ये, पंजाबीमध्ये सगळं.
सर्व सर्व पंजाबी, चायनीज, पंजाबी.
ओके, सो असं नाही आहे की तुम्हाला फक्त नॉनव्हेजच आहे. तुमचा दहा जणांचा ग्रुपमध्ये दोन जण व्हेज असतील ना, तर असं नाही आहे की त्या दोन जणांना कुठेतरी दुसरीकडे जेवायला जायची गरज आहे. They can come here, veg जेवण पण जेवू शकतात. ओके, सो आता मी जरा जेवायला घेतो मस्तपैकी प्रॉन्स बिर्याणी बिर्याणी आणि ती सुद्धा प्रॉन्स बघा, गरमा गरम आहे एकदम.
प्रॉन्स, प्रॉन्सची साईज बघ.
हो, खूपच गरम आहे एकदम. तर एक आहे इकडे यांचं किचन, लाईव्ह किचन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जे पण जेवण मिळणार ना ते ते एकदम गरमागरम मिळणार. ऑसम, छानच, एक नंबर. आणि त्याच्याशिवाय मी थोडी सुरमई खाल्ली नव्हती, सुरमई फ्राय पण एक नंबर आहे. सो आता रायता ट्राय करतो आणि खूप नॉनव्हेज नॉनव्हेज चाललं आहे. एवढं सगळं खाल्ल्यानंतर ना रायता म्हणजे हेवन वाटतोय. तुम्ही बघितलात ओव्हरऑल जेवण तर मस्तच आहे. जसं तुम्हाला बोललो ऑथेंटिक मालवणी जेवण तर मिळणारच आहे, कारण मालवणी माणसाचंच रेस्टॉरंट आहे. पण त्याच्याशिवाय तुम्हाला आता इथे व्हरायटी पण मिळणार आहे. तुम्हाला इथे चायनीज पण मिळणार आहे, पंजाबी पण मिळणार आहे, तुम्हाला गोवन पण मिळणार आहे आणि त्याच्याशिवाय तुम्हाला व्हेज पण मिळणार आहे. सो आता तुम्ही डोळे बंद करून कधीही कोणत्याही वारी Asha Lunch Home Chivala बीचला येऊ शकता. चिवला बीच आहे, चिवला बीचच्या समोरच Asha Lunch होमचा बोर्ड दिसत असेल किंवा तुम्ही गुगलवरती Asha Lunch Home टाकलात ना तरी तुम्हाला तुमची गाडी इथपर्यंत येऊन जाईल.
वॉकिंग डिस्टन्स आहे तिथून.
वॉकिंग डिस्टन्स आहे आणि इथे पार्किंगची पण व्यवस्था आहे. तर तुम्ही कारने येत आहे तर तुम्ही कुठे गाडी पार्क पण करू शकता. सो आत्ता बरंच अजून जेवायचं आहे. ओके, माझं आणि प्रेरणाचं तर मी आता आरामात बसून जेवणार आहे आणि दुपारची वेळ आहे. आता जेवण झाल्यावरती मस्त एक जरा झोप पण काढणार आहे. पण तुम्ही मात्र जर मालवणला येत आहे स्पेशली चिवला बीचला तर मग Asha Lunch Homeला नक्की व्हिजिट करा आणि या जेवणाचा आनंद नक्की घ्या, या सगळ्या वातावरणाचा पण आनंद नक्की घ्या आणि चिवला बीचवरती मस्तपैकी रिलॅक्स करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.